Hello everyone, my Marathi Shabdkosh या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहल तुमचे स्वागत करते. मित्रांनो, आज आपल्या vocabulary सिरीजचा आठवा दिवस आहे. तर प्रथम आज आपण काल झालेल्या शब्दांना रिवाईज करूया आणि पुढचे नवीन शब्द बघूया. प्रथम कालचे शब्द बघूया. Battle, belief, belong, beneficial and beware. आता आजचे नवीन शब्द बघूया मित्रांनो. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आजचा पहिला शब्द आहे बिहाफ, म्हणजेच दुसऱ्याच्या वतीने किंवा दुसऱ्याचे प्रतिनिधित्व. याचेच समानार्थी शब्द बघूया. इंटरेस्ट म्हणजेच हित, कोणाच्या तरी फायद्यासाठी किंवा कल्याणासाठी. दुसरा शब्द आहे फेवर म्हणजेच मदत किंवा पक्ष, एखाद्याच्या समर्थनार्थ किंवा त्याच्या मदतीसाठी. याचेच विरुद्धार्थी शब्द बघूया. ऑपोजिशन म्हणजेच विरोध, एखाद्या गोष्टीच्या विरुद्ध असणे. दुसरा शब्द आहे डेट्रिमेंट म्हणजेच हानिकारक परिणाम, नुकसान किंवा हानी होणे. याचे उदाहरण बघूया. He spoke on behalf of the entire team. त्याने संपूर्ण संघाच्या वतीने बोलले. नेक्स्ट वन, बिहेवियर म्हणजेच एखाद्याची वागण्याची पद्धत. याचाच समानार्थी शब्द कंडक्ट म्हणजे वर्तणूक, एखाद्याचे वागणे किंवा आचरण. दुसरा शब्द मॅनर्स म्हणजेच शिष्टाचार, एखाद्याचे सामाजिक किंवा नैतिक वागणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. मिसकंडक्ट म्हणजे अयोग्य वर्तन, नियमांचे उल्लंघन करणारे वर्तन. दुसरा शब्द रूडनेस म्हणजे उद्धटपणा, असभ्य किंवा अपमानास्पद वर्तन. याचे उदाहरण बघूया. His behaviour towards elders is always respectful. त्याचे वयस्करांप्रती वागणे नेहमी आदरपूर्वक असते. नेक्स्ट वर्ड बिहाइंड म्हणजेच पाठीमागे. समानार्थी शब्द बघूया. आफ्टर म्हणजे नंतर, कोणाच्या किंवा कोणत्या तरी गोष्टीच्या मागे असणे. दुसरा शब्द बॅक म्हणजे मागे, एका विशिष्ट ठिकाणाच्या किंवा व्यक्तीच्या मागील बाजूस असणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. अहेड म्हणजे समोर, पुढे असणे किंवा पुढील स्थानावर असणे. दुसरा शब्द इन फ्रंट म्हणजे समोर, कोणत्या तरी गोष्टीच्या पुढे असणे. उदाहरण बघूया. She was walking behind me in the park. ती बागेत माझ्या मागे चालत होती.
नेक्स्ट वर्ड बेनिफिट म्हणजे फायदेशीर असणे किंवा उपयुक्त असणे. याचेच समानार्थी शब्द बघूया. ॲडव्हान्टेज म्हणजे फायदा, एखाद्या गोष्टीतून होणारा सकारात्मक परिणाम. दुसरा शब्द प्रॉफिट म्हणजे लाभ, आर्थिक किंवा इतर कोणताही मिळणारा फायदा. विरुद्धार्थी शब्द बघूया. लॉस म्हणजे तोटा, काहीतरी गमावणे किंवा नुकसान होणे. दुसरा शब्द हार्म म्हणजे हानी, कोणत्या तरी गोष्टीमुळे अपाय होणे. याचेच उदाहरण, Regular exercise has many health benefits म्हणजे नियमित व्यायामाचे अनेक आरोग्यदायी फायदे असतात. नेक्स्ट वर्ड बिसाइड म्हणजेच बाजूला किंवा शेजारी. याचे समानार्थी शब्द नेक्स्ट टू म्हणजे शेजारी, कोणत्या तरी गोष्टीच्या किंवा व्यक्तीच्या अगदी जवळ असणे. नियर म्हणजे जवळ, कोणत्या तरी गोष्टीच्या आसपास किंवा समीप असणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. फार फ्रॉम म्हणजे दूर, कोणत्या तरी गोष्टीपासून लांब असणे. अवे म्हणजे अलिप्त, एका विशिष्ट ठिकाणापासून किंवा व्यक्तीपासून दूर. याचे उदाहरण बघूया. She sat beside me during the meeting. ती मीटिंग दरम्यान माझ्या शेजारी बसली. आजसाठी एवढंच मित्रांनो. उद्या परत नवीन शब्दांसोबत भेटूया. तोपर्यंत झालेल्या शब्दांची रिव्हिजन करत राहा. कंटिन्यू शब्दांना बोलण्याचा प्रयत्न करा, म्हणजे शब्द तुमच्या लक्षात राहील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you for watching. Bye.